जीवन कसं जगायचं? सुख, संपत्ती, पैसा, धन, वैभव ही जगण्यासाठी आवश्यक साधने आहेत का? हो, नक्कीच आहेत. पण त्यात समाधान सर्वात महत्त्वाचं नाही का? जगणं यशस्वी करण्यासाठी देखील अनेक गोष्टी लागतात, जसे जिद्द, चिकाटी, आवड, पैसा, वक्तशीरपणा, श्रद्धा आणि हे सर्व असूनही सर्वात महत्त्वाचं दीर्घायुष्य तेच तर नसेल तर ते काही महत्त्वाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी लागतेच. पण हेही खरे आहे की काही माणसं आपल्या छोट्याशा आयुष्यातही खऱ्या अर्थाने यशस्वी जीवन जगून जगाला हुरहुर लावून जातात, संदेश शिकवून देऊन जातात. उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वर महाराज. आपण एखाद्या झोपडीत आनंदी समाधानी वातावरण पाहतो. चटणी भाकरी खाऊन देखील हसून खेळून मिळून मिसळून राहणाऱ्या व्यक्ती एकाच कुटुंबात आढळतात. पण एखाद्या बंगल्यात कटकटीचे असमाधानाचे वातावरण दिसते. अगदी पंचपक्वाने खाऊनही सतत कटकटीचे कलहपूर्ण वातावरण असते. म्हणजेच एखादा सायकल घेऊनही आनंदी होतो, तर एखाद्याला मोटार कार दारात असेल तरीही विमानाची अपेक्षा असते. अर्धा पेला भरलेला म्हणणारी माणसे किती आहेत? रिकामं म्हणणारी जास्त. आपण वारीच्या वेळी पंढरपूरला पायी निघालेली माणसं पाहतो. त्यांच्या चेहऱ्यावर पंढरपूरच्या विठोबाला भेटण्याची आस, ओढ, अधीरता आणि समाधानाचं हास्य विलसत असतं. निर्मळ, निरपेक्ष. जगणं स्वाभिमानाचं असावं, पण लाचारीचं नसावं. अंगी कर्तव्यपूर्ती असावी, पण गर्व नसावं. न अपेक्षा न उपेक्षा असे राहिले तर जगणे सोपे होऊन जाते. माणसाने चढ आला म्हणून खचू नये आणि उतार आला म्हणून हसू नये. मुळातच मनुष्य जीवन हे अत्यंत दुर्मिळ आणि भाग्याची गोष्ट आहे. प्रसन्न मनाने आनंदाने जगा. जीवन हे एकदाच मिळते, त्यामुळे इतरांचा कधीच विचार करू नये. आपलं आयुष्य नेहमीच आपल्या मनाने जगावं, परंतु संस्कारांना धरून. कारण लोक पैसा असून साधं राहिलं तर भिगाडा म्हणतात, पैसा बऱ्यापैकी खर्च केला तर माजोडा म्हणतात, मनमोकळेपणाने बोललं तर बकबक करतो म्हणतात, दानधर्म नाही केला तर कंजूस म्हणतात, भरपूर दानधर्म केला तर दोन नंबरचे पैसे असणार असं म्हणतात, बायकोचं ऐकलं तर बैल म्हणतात, नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे असं म्हणतात, तब्येतीची चांगली असेल तर फुकटचं खाऊन सुटलाय असं म्हणतात, तब्येत कमी असेल तर काहीतरी आजार असणार म्हणून मारायला लागलाय असं म्हणतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर याला काहीच कामधंदा नाही म्हणतात, कार्यक्रमांना नाही गेलं तर माणुसकी नाही म्हणतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच राहणार, आपण आपलं काम करायचं. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावर पण बसून देत नाहीत. शेवटी आपलं आपणच ठरवायचं जीवन कसं जगायचं, हसत हसत की रडत रडत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.